आणि शांतिरंत बोधे साहेबांनी मला सांगितलं की असं मोठं आंदोलन होत आहे. ह्याची कल्पना तर मला फार पूर्वीपासून आहे, कारण का मी पॉलिटिकल सायन्सचा विद्यार्थी आहे. तर मला याची कल्पना खूप आधीपासून आहे की आपल्यावरती कसे अन्याय करतंय सरकार. आत्ताचं सरकार नाही, फार पूर्वीपासून. ही लढाई आत्ताची नाही आहे आपली. आपण आत्ता जागे झालेलो आहोत, आत्ता आपण जागे झालेलो आहोत. ही लढाई आजची नाही आहे, गेले 60-70 वर्षापासूनची लढाई आहे. बाबासाहेब असतानाची लढाई आहे ही. ही तेव्हाची लढाई आहे आपली, नेहरू असतानाची लढाई आहे. आपण 70 वर्षानंतर विचार करतोय की आपण काहीतरी केलं पाहिजे, महाबोधी विहार आपल्या हातात आलं पाहिजे. आपल्याला आत्तापर्यंत जाग नव्हती. का जाग नव्हती? का जाग नव्हती? कारण का आपण शोषित होतो, पीडित होतो. नवीन सरकार आले होतं, नवीन सरकार होतं नेहरूंचं, आपल्या लोकांना अन्न पाणी कशाची सोय नव्हती. ही परिस्थिती होती. आणि आज पण आता एक बहिणी उपोषण करते, तिथेच मला अर्धा तास लागला, अर्धा एक तास मला तिथेच लागला. मी DCP Pravin Munde यांच्यासोबत पण बोललो त्या गोष्टींवरती. पण इथे आपल्याला एक गोष्ट नमूद करायला मला हे वाटते की आपण किती वर्ष आंदोलन करत बसायचं. आपण कधीच विचार करत नाही की आपण सरकारमध्ये बसलं पाहिजे. आपण गेले 70 वर्षात सरकारमध्ये बसलोच नाहीये. आपल्या गोष्टी आपल्या हातात आंदोलनाच्याच मार्फत आणायच्या का? लाईफ टाईम हेच करत बसायचं, आंदोलन करत बसायची. आपल्या लोकांना काही पाहिजे असेल तर आपण आझाद मैदानला यायचं, आंदोलन करायची. हे करायचंय का जीवनभर? नाही ना. आपल्याला सत्तेत बसायचंय. तुम्ही कुठच्या पक्षाचं काम करता ते महत्त्वाचं नाहीये, पण बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना, त्यांच्या मूलभूत ज्या गोष्टी आहेत त्यांना आपण आदरणीय ठेवलेलं नाहीये. ही खरी सत्य बाब आहे. या सत्य बाबीवरती कोणी वागत नाहीये. आज ही आपल्या समाजावर, आपल्या धम्मावरती आपले जे महागुरु आहेत हे आंदोलन करतात आहेत, ही आपल्यासाठी शरमनाक गोष्ट आहे, खूप शरमनाक गोष्ट आहे. मला अत्यंत वाईट वाटतं या परिस्थितीत बघायला यांना. ज्या बुद्धांनी आपला हा धम्म दिला, ज्या अशोक महाराजांनी पूर्ण जगभर हा धम्म दिला, त्या धम्माला बाबासाहेबांनी पूर्ण जागृती केली आणि त्या धम्माला आपण टिकू शकत नाहीये. ही शोकांतिका आहे आपली. का शोकांतिका आहे? कारण का जगभर बुद्धांचं नाव आहे, जगभर बुद्धांचं नाव आहे, सगळीकडे बुद्ध आहेत. पार प्रधानमंत्रीपासून ते प्रेसिडेंटपासून सगळेजण म्हणतात की आम्ही बुद्ध के देश से आए आहो. इवन काय कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडियामध्ये पण बाबासाहेबांनी आर्टिकल 25 टू 28मध्ये फ्रीडम ऑफ रिलिजियस अफेअर्स दिलेले आहेत. आहेत का आपल्याला? आपण कधी लक्ष दिलंय का त्याच्याकडे? अजिबात नाही. का लक्ष दिलं नाही आपण? आपल्याला गरजच पडली नाही. आपण फक्त एकच गोष्टीवरती अडून राहिलो. काय गोष्ट आहे माहिती आहे? आपण पैसा कसा कमवायचा, खूप कटू गोष्ट आहे. आपण पैसा कसा कमवायचा त्या माध्यमातून आपण राहिलो आणि या 70 वर्षात आपण एक समाजकारणामुळे नापास झालेलो आहोत. आज आपले आंदोलन करायची वेळ ह्यासाठी आलेली आहे, कारण का 70 वर्षात कोणीच काय केलेलं नाही आहे. खूप अत्यंत वाईट गोष्ट आहे. खूप जणांचे नावं घेऊ शकतात, खूप जणांवरती मी टीका करू शकतो, खूप जणांसाठी बोलू शकतो, कारण आम्हाला पॉलिटिकल सायन्समध्ये सगळं शिकवलं जातं की कोणी काय केलेलं आहे, कोणी कसे निर्णय घेतलेले होते, सगळ्यांबद्दल बोलू शकतो. पण बोलून काय होणार? ते सगळ्या गोष्टींना माहिती आहे की कोणी काय केलेलं आहे. त्याच्यावरती टीका न करता मला असं वाटतं की आज हे जे आंदोलन आपण इथे करत आहोत, या आंदोलनाला दिशा कशी दिली पाहिजे? आंदोलन तर केलंच पाहिजे, पण आपल्या भारतीय संविधानाने दोन राईट दिलेले आहेत. एक काय आहे? Freedom of religion and affair 25 to 28. आणि जेव्हा ह्याचं हनन होतं, कुठे जाऊ शकतो? सुप्रीम कोर्टात जाऊ शकतो. म्हणे चल, सुप्रीम कोर्ट त्यांचंच आहे, मंदिर बांधलं, त्यांच्या हिशोबाने सगळं काय केलेलं आहे. पण बाबासाहेबांनी आपल्याला कुठचा मार्ग दिलेला आहे? कॉन्स्टिट्यूशनचा मार्ग दिलेला आहे. आंदोलन तर करणारच आहोत आपण. आंदोलन तर जगव्यापी करायचं आहे, अख्ख्या पूर्ण देशभरात नाही, त्या जगभराचं आंदोलन आपण तयार करणारच आहोत. पण कॉन्स्टिट्यूशनच्या आर्टिकल 32 कॉन्स्टिट्यूशन रेमेडीच्या अंतर्गत आपण लवकरात लवकर राईट्स हेबियस कॉर्पस ह्या राईटच्या अंतर्गत तिकडचं जे न्यायपालिका आहे की आमच्या लोकांवरती, आमच्या समाजावरती खूप अन्याय होत आहे, गेले 50 वर्षापासून हा अन्याय होतोय. सुप्रीम कोर्ट काय करेल? सुप्रीम कोर्ट डायरेक्ट करेल कोणाला? नितीश कुमारच्या सरकारला की तुम्ही लवकरात लवकर याची चौकशी बसवा की या कॉन्स्टिट्यूशनच्या बेंचमध्ये आम्हाला सांगा का इथे पाच लोक तुम्ही काय इन्क्लूड केलेले आहेत. इथे अगर फ्रीडम ऑफ रिलिजन आहे तर इथे फक्त भिक्खू असले पाहिजेत, नाही तर बौद्ध लोक असले पाहिजेत. हा मार्ग असला पाहिजे आपला. कारण का आपल्याला एक ठोस, आता हे कसं ठोस आहे, हे हालत नाहीये. का हालत नाहीये? आपलं संविधान आपण का आज बोलू शकतो इथे? बाबासाहेबांची कृपा आहे म्हणून का? नाही ना. भारतीय संविधानाची कृपा आहे जी बाबासाहेबांनी आपल्याला दिलेली आहे, त्याच्यासाठी आपण इथे बोलू शकतोय आज. नाहीतर आपल्या ताकद नाही आहे तेवढी बोलायची. पोलीस आता तिथेच अडवत होते लोकांना, अर्ध्या लोकांना येऊन पण देत नाहीत आतमध्ये. का आंदोलन चालू आहे, जाऊ नका. का? मॉब दिसला नाही पाहिजे. सोशल मीडियावरती फक्त आपले यूट्यूब चॅनल्स, कोणी ते न्यूज मंडळी दिसत नाही. का? सगळे विकले गेलेले आहेत. का? ज्यांच्याकडे पैसा आहे त्याचीच काठी आहे. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. खूप कटू आहे, ज्याची सत्ता आहे त्याचीच काठी आहे. आपण या ठिकाणी एवढे जमलेलो आहोत, खूप कमी जमलेले आहेत. मला वाटतं आपल्या भिक्खूंचा आपण मान ठेवला पाहिजे, आपण लाखोच्या संख्येने इथे उपस्थित झालो पाहिजे.
मी हो सके तर किती लोकांना या गोष्टीबद्दल सांगितलेलं आहे की तुम्ही या इथे भंतींना पाठिंबा द्या. आपल्या समाजाच्या भंतेंना आपण पाठिंबा नाही देणार तर कोण देणार? कालच परवा महाशिवरात्री येऊन गेली, करोडो रुपयाचा धन दिला इकडे तिकडे सगळ्या मंदिरांमध्ये. आपल्या विहारांमध्ये कोण जातं हो सांगा? आपल्या भंतेंना कोण धम्मदान देतं? वर्षभरातून एकदा या दोनदा प्रकाश जाधव इथे होते, ते आम्ही नेहमी कोंडवटी बुद्ध लेणीला कार्यक्रम करत असतो. त्या ठिकाणी भंतेंना बोलवतो, खूप कमी संख्येत लोक येतात, खूप कमी संख्येत. आपल्या लोकांना असं वाटतं की आपला धम्म दाखवूच नाही, आपला धम्म दाखवूच नाही. म्हणजे मी तुमच्या परिचयाचे पण खूप लोक असतील जे आपला धम्म दाखवतच नाही की आम्ही बौद्ध आहोत. सरकारमध्ये गेलो, मंत्रालयामध्ये गेलो, एवढे मोठे मोठे अधिकारी आहेत, बाजूला येऊन हळूच जय भीम करतात, बाजूला येऊन हळूच जय भीम करा, जय भीम साहेब. का तुम्ही मोठ्याने जय भीम नाही करू शकत? ज्या बाबासाहेबांनी तुम्हाला अधिकार दिला आहे मंत्रालयात बसण्याचा, मोठ्या मोठ्या पदांवर बसण्याचा, तुम्ही असे लाजीरवाण्यासारखे वागलात तर सरकारात जे हिंदू लोक बसलेली आहेत ते आपल्याला असे आंदोलन आज नाही, पुढच्या 100 वर्ष असेच आंदोलन करायला लागतील. काय केलं पाहिजे? सरकारात बसलं पाहिजे ना. आपण शासनकर्ती जमात नाही झालो, शासन करून घेणारी जमात झालेलो आहोत. शासन करतोय आपल्यावरती, लोक शासन करतात आहेत. आज आपल्यामध्ये काहीच ताकद नाहीये म्हणून इथे आपल्याला बोलावं लागतंय. शासनकर्ती जमात नाही होत. बाबासाहेबांनी आपल्याला काय बोलले? शासनकर्ती जमात व्हा. आपण इथलं शासनच नाहीये. कोण आहे आपल्या शासन करणारं कोण आहे? आज एक जण पण इथे येऊन भंतेंना भेट देऊन नाही गेलाय. किती वाईट गोष्ट आहे. आज जसं साहेबांनी सांगितलं, इथे दुसरं जर कोणाचं असतं ना, भगवे कपडे घालून अगर बसले असते लोक टिळा विळा लावून, तर पार मुख्यमंत्र्यापासून तर आमदार खासदार सगळे आले असते महाराष्ट्रातले की आम्ही करून देतो, आम्ही करून देतो. पण या ठिकाणी जेव्हा बुद्धांच्या अनुयायावरती हा प्रश्न येतो, आमच्या भंतेंवरती हा प्रश्न येतो, आमच्या समाजावर प्रश्न येतो, तेव्हा कोणीच या ठिकाणी उपस्थित नाहीये, कोणीच नाही. मग ह्याच्यातून आपण शिकलं पाहिजे, ज्या सोसायटीमध्ये आपण राहतोय, वागतोय, ते लोक आपल्यासोबत नाही आहेत. तुम्ही त्यांच्या कार्यक्रमाला जाता, आवर्जून जाता, त्यांनी बोलवलं, आज पूजा आहे घरी, आज हे, आज ते, 12वे महिने त्यांच्या घरात सण असतात. पण आपण किती लोक बुद्धांची रोज प्रार्थना म्हणतो घरात, सांगा? कोणी म्हणत नाही, कोणी काही करत नाही. आपला समाज मागे काय आहे? कारण का आपण आपल्या घरात तसं वागत नाहीये. आपल्या घरातूनच सुरुवात होते हा समाज बदलायची. आज आपण या ठिकाणी सगळे उपस्थित झाले आहेत, भंते सगळे उपस्थित झाले आहेत. मी सगळ्या पूर्ण आंबेडकर परिवाराकडून मी तुम्हाला आश्वासन देतो की मी तुमच्या पूर्ण पाठीशी आहे.
कुठेही कुठेही माझी मदत लागली तर मी आवर्जून येणार आहे. काल तुम्ही मला फोन केलात तर मी तुम्हाला सांगितलं मी नक्कीच उपस्थित राहीन. पण एक दुसऱ्या बहिणीचं आंदोलन चालू होतं, जसं मनोज संसारे साहेबांनी सांगितलंय, सागर संसारे साहेबांनी सांगितलंय, आम्ही त्या आंदोलनात तिथे थांबलो होतो. त्या बहिणीला देखील न्याय मिळवून देण्याचा आम्ही प्रयत्न केला. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत त्यांची भेट घालून द्यायची आम्ही ठरवलेली आहे. असे मूलभूत गरजा ज्या आहेत आपल्या, त्या पूर्ण होत नाही. खूप दुःख होतं, खूप मन भरून येतं की आपल्या समाजावरती आज पण गेले 70-75 वर्ष भारतीय संविधान असून सुद्धा आपल्यावर हा अन्याय होतोय. खूप अत्यंत वाईट गोष्ट आहे, खूप वाईट बाब आहे. मी तुम्हाला सगळ्यांना, सगळे इथे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, मोठे मोठे कार्यकर्ते आहेत, सगळ्यांचं नाव घेता येणं शक्य नाही, पण एवढंच तुम्हा सगळ्यांना सांगतो, आपण सर्वांना एकत्र यायची गरज आहे. अगर आपण एकत्र आलो नाही तर पुढच्या 10 वर्षात आपला समाज नाहीसा होऊन जाईल, आपले लोक कन्वर्ट होऊन जातील. मी तुम्हाला सांगतो, एवढ्यापर्यंत त्यांचे प्रयत्न चालू आहेत, खूप अत्यंत वाईट प्रयत्न चालू आहेत त्यांचे. आपल्यापर्यंत जेव्हा माझ्यापर्यंत न्यूज येतात की एखाद्या स्त्री आपली वारली आहे गावामध्ये आणि तिला जाळायला जागा नाही देत आणि तिला बोलतात रस्त्यावरती जाळा, असे फोन येतात जेव्हा तेव्हा कळतं की आपल्या समाजाचं खेडोपाड्यात किती दुःख आहे, किती वाईट शोकांतिका आहे जी आपल्या समाजावरती येते. आणि ही शोकांतिका येऊन ठेपली आपल्या सगळ्या भंतेंवरती, आपल्या महाबोधी विहारावरती. यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो की आंदोलकांना तुम्हा पूर्ण पाठिंबा द्या. आपण सरकारला पण सोबत घेऊ, सरकारची सांगू त्यांना की तुम्ही जे अमेंडमेंट केली आहे 1949 ॲक्टची, ती अमेंडमेंट करा, त्याच्यात बदल करा आणि पूर्णची पूर्ण कमिटी जी 11 लोकांची कमिटी आहे त्याच्यात फक्त आणि फक्त बौद्ध असले पाहिजेत, कारण का हा भारतीय संविधानाने दिलेला आम्हाला अधिकार आहे आणि या अधिकारासाठी आपल्याला लढलंच पाहिजे आणि एकत्र आलंच पाहिजे. या एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.